नरेश म्हस्के आज अर्ज भरणार. नवी मुंबईतुन हजारोंच्या संख्येने शिवसैनिक ठाण्याच्या दिशेने रवाना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात आज भव्य शक्ती प्रदर्शन होणार आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आज महायुतीचा उमेदवार नरेश म्हस्के आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या शक्ती प्रदर्शनासाठी नवी मुंबईतून ही कार्यकर्त्यांची फौज ठाण्याच्या दिशेने निघाली आहे. शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वाखाली 40 बस आणि इतर गाड्या वाशी येथून ठाण्याच्या दिशेने रवाना झाल्यात. Bureau report, Thane, Panvel Varta news.
अरे, खूप उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. तुम्ही पाहिलं, बसेस, डझनानी बसेस, म्हणजे 30 एक बसेस आत्ताच निघालेल्या आहेत. पाहता चार चाकी वाहनं, जवळजवळ 101 चार चाकी वाहनं आहेत. कार्यकर्ते सकाळपासून उत्साहामध्ये आहेत आणि आम्ही सगळे शिंदे साहेबांना सपोर्ट करण्यासाठी, म्हस्के साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आजच्या जी घटना आहे ही आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची घटना आहे. आणि जवळजवळ 110 पैकी 100 नगरसेवक, माजी नगरसेवक हे म्हस्के साहेबांच्या मागे आहेत. इथली सगळी जनता मोदी आणि शिंदे साहेबांच्या मागे आहे. त्यामुळं ही लढत एकतर्फी होईल. आणि जसं विचारेंना आम्ही 10 वर्षापूर्वी कुणी या शहरात एकही मनुष्य ओळखत नव्हता, आम्ही पूर्ण ताकद लावून त्यांना निवडून आणलं. दुर्दैवाने त्यांनी काहीच केलं नाही, अतिशय नाकर्तेपणा दाखवला. त्यामुळे निगेटिव्हिटी त्यांच्या बाबतीमध्ये खूप आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, त्यांच्याकडे उत्साह नाही, त्यामुळे ही एकतर्फी लढाई आहे. लाखोच्या मताने मला वाटतं की म्हस्के साहेब निवडून येतील. ठाण्याचे महापौर होते, विद्यार्थी सेनेमध्ये पदाधिकारी होते, नगरसेवक होते, अतिशय तडफदार अशा प्रकारचा उमेदवार हा निश्चितपणाने निवडून येईल. नाट्य वरिष्ठांनी आणि त्यांनी आपसामध्ये जिल्हा प्रमुखांनी, त्यांच्या संदीप नाईक साहेबांनी सांगितलं की आपल्याला म्हस्के साहेबांना निवडून आणायचंय, त्यांनी ते सर्क्युलेट केलं. त्यामुळं आमचा जसा पक्ष आदेशावर चालतो तसाच भाजप हा अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे आणि जे शिस्त पाळणार नाहीत त्यांच्यावर निश्चितपणाने ते लोक योग्य ती उपाययोजना करतील.